राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोज बाजारभावाचे अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेले बत्तीसशे क्विंटल, जास्तीत दर सात हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस.
काही
बघा तसं पुढील बाजार समिती समुद्रपूर येथे अवकालेले चौदाशे चाळीस क्विंटल, जास्तीत दर आठ हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती आहे पारशिवनी या ठिकाणी अवकालेले एक हजार छप्पन क्विंटल, जास्तीत दर आठ हजार पंचवीस रुपये क्विंटल जात आहे एच फोर लांब मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती जालना येथे अवकालेले एकशे नव्याण्णव क्विंटल, जास्तीत दर सात हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला येथे अवकालेले सत्तावीस क्विंटल, जास्तीत दर आठ हजार दहा रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू येथे जास्तीत दर आठ हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती उमरेड येथे जास्तीत दर आठ हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस.